सर्वांना सप्रेम जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा व शेअर करायला विसरू नका. जय भीम.
एक सोनेरी पहाट आहे, एक सोनेरी पहाट आहे आणि ही सोनेरी पहाट.
आजचा कार्यक्रम हा या रमाई जयंतीसाठी जे आपण आपल्या इथे प्रमुख पाहुणे जे बोलवलेले आहेत त्यांना आपण आदराने इथे आमंत्रित केले आहे. त्यांचे इथे आगमन झालेलं आहे आणि यासाठी या रमाई जयंतीसाठी जो कार्यक्रम आपण पुढील कार्यक्रम आयोजित केला आहे त्यासाठी आदरणीय चोपकर ताई यांना मी आमंत्रित करते आणि पुढील सूत्रसंचालन त्यांना सोपवते. धन्यवाद.
आवाज येत आहे? देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व, the symbol of knowledge Doctor Babasaheb Ambedkar यांना मी प्रथम अभिवादन करते. वायुगतीने धम्माचा रथ पुढे घेऊन जाणाऱ्या महाउपासिका आदरणीय ममता सागर, राष्ट्रीय संरक्षक भारतीय बौद्ध महासभा मीराबाई आंबेडकर यांना मी पंचांग प्रणाम करते. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष ट्रस्टी डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या वायुवेगाने चाललेल्या धम्मकार्याला मी पंचांग प्रणाम करते. त्याचप्रमाणे trustee chairman Doctor Harish Kavaliya, trustee doctor Subhash, advocate Subhash Janjade यांना माझा सगळ्यात जय भीम. जिच्यामुळे बाबासाहेबांचं वर्तुळ पूर्ण झालं ती रमाई. प्रेम, करुणा, वात्सल्य, समर्पण भावना या शब्दांना आकार देणारी एकमेव माऊली त्यागमूर्ती रमाई. भारतीय बौद्ध महासभा अमरावती महानगर महिला शाखा व माता रमाई जयंती उत्सव समितीद्वारा आयोजित त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जाहीर व्याख्यानाचे आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकत्र राहणं ही प्रगती आहे, एकत्र काम करणं ही उन्नती आहे आणि स्वागत करणं ही संस्कृती आहे. आजच्या कार्यक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांचं महानगर अध्यक्षा भारतीय बौद्ध महासभा.
आज इथे या रमाई जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त भांडे यांनी यांचं नाव सुचवले.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते सामाजिक कार्यकर्त्या तथा संस्थापक माननीय उषाताई खंडारे, केंद्रीय शिक्षिका, जिल्हा कोषाध्यक्ष, बौद्ध महासभा अमरावती पूर्व. माननीय एन व्ही वालुंद्रे सर, जिल्हा कोषाध्यक्ष अमरावती पूर्व. माननीय तिडके सर, माननीय गणपतराव तिडके सर, जिल्हा सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्व यांनी सुद्धा धम्मपीठावरती विराजमान व्हावं अशी मी त्यांना विनंती करते. प्रज्वलित असलेला दीप हा प्रकाशाचा स्रोत असतो. प्रज्वलित असलेला दीप हा प्रकाशाचा स्रोत असतो आणि प्रकाश हा ज्ञानाकडून ज्ञानाची प्राप्ती होऊन उच्च मानवी मूल्यांची स्थापना होणे हा दीप प्रज्वलनाचा हेतू असतो. आणि हा ज्ञानाचा दीप प्रज्वलित करून या मंगलमय कार्यक्रमास आपण सुरुवात करूया. मी सर्व संपू दे अंधार सारा, उजळू दे आकाश तारे. स्वच्छ सारे मार्ग व्हावे आणि मनेही साफ व्हावे, मोकळ्या श्वासात माणसाचा हित व्हावा. शमीबाई पाटील ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मला परमपूज्य बोधिसत्व माता रमाई के पाखरांना पंख दिले तू, तुझ्याच चेतनेने जगण्या. तुझं कोटी कोटी प्रणाम महामानवा, तुझं कोटी कोटी प्रणाम, तुझं कोटी कोटी प्रणाम. तथागत भगवान बुद्धांच्या मार्गावर चालल्यानेच मिळणार आहे. आणि म्हणूनच म्हणावेसे वाटते की चलो बुद्ध की ओर, चलो बुद्ध की ओर, चलो बुद्ध की ओर. घ्यावं अशी मी त्यांना विनंती करते. सर्व केंद्रीय शिक्षिका. या लवकर या. या ना इथे, या ना.
मागे खाली पुढे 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 खूप मागे गेलेले आहात तुम्ही.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī
हे स्वागत गीत आणि स्वागत गीतासाठी मी आमंत्रित करते सुनीताताई रायबोले आणि त्यांचा संच.
मी एका स्वागत गीताने आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करते. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मन की वीणा से गूंजी ध्वनि मंगलम, मन की वीणा से गूंजी ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अति जोगी सरताज है. कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अति जोगी. धम्म के पूजन करे आज हम, बुद्ध धम्म के पूजन करे आज हम. स्वागतम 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 स्वागतम. चुनी श्रद्धा के फूल से हमने माला बनी, मन के श्रद्धा से हमने कलियां चुनी, श्रद्धा के फूल से हमने माला बनी. करते हैं अर्पित तुमको सुमन आज हम, करते हैं मिलके अर्पित सुमन आज हम. स्वागतम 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 स्वागतम. बाबा साहब हमें दीक्षा देके गए, बुद्ध धम्म के पथ पर चले हैं हम. बाबा साहब हमें दीक्षा देके गए, बुद्ध धम्म के पथ पर चले हैं हम. हमें पावन हो गई बुद्ध की किरण, हमें पावन हो गई बुद्ध की किरण. स्वागतम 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 स्वागतम. मन की वीणा से गूंजे ध्वनि मंगलम, मन की ध्वनि मंगलम. स्वागतम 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 स्वागतम.
महानगर अध्यक्षा, भारतीय बौद्ध महासभा अमरावती महानगर यांचे स्वागत छायाताई बोधिले करतील अशी मी त्यांना विनंती करते. टाळ्यांमध्ये कंजूशी करू नका. जेवण आलेले पाटील, मराठी पारलिंगी सामाजिक कार्यकर्त्या तथा संस्थापक, तृतीयपंथी हक्क. जोरात टाळ्यांच्या कडकडाट स्वागत झालं पाहिजे. यानंतर माननीय विजयकुमार चौरपगार, राज्य संघटक. यानंतर माननीय उषाताई खिल्लारे, केंद्रीय शिक्षिका, जिल्हा कोषाध्यक्ष, भारतीय मोहारे, जिल्हा अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्व यांचे स्वागत पद्माताई आठवले करतील अशी मी त्यांना विनंती करते. सर, जिल्हा सरचिटणीस, भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्व यांचे स्वागत जयाताई भुके करतील अशी मी त्यांना विनंती करते. भारतीय बौद्ध महासभा अमरावती पूर्व यांचे स्वागत मोसमीताई नंदागवळी करतील अशी मी त्यांना विनंती करते. माननीय प्राध्यापक प्रकाश बोरकर सर, जिल्हा संघटक, भारतीय बौद्ध महासभा. माननीय सिद्धार्थ विनंती करते. योगदान दिलेलं आहे.
अशांचा भारतीय बौद्ध महासभा यशोचित सन्मान करीत आहे. त्याकरता मी सर्वप्रथम आमंत्रित करते माननीय आयुनी पुष्पाताई बोरकर यांना. पुष्पाताई बोरकर यांनी इथे यावं आणि भारतीय बौद्ध महासभेकडून सन्मान स्वीकारावा. अत्यंत बिकट गरिबीच्या परिस्थितीमध्ये MA B.Ed होऊन गट शिक्षणाधिकारी म्हणून सेवानिवृत्त, सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय बडनेराच्या संचालिका आहेत. त्यानंतर त्यांनी मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं म्हणून झालेल्या नामांतराच्या आंदोलनात सक्रिय सहभाग दिला. 16 वर्षापर्यंत हा संघर्ष चालला. त्यानंतर सुप्रसिद्ध साहित्यिका म्हणून काही साहित्य क्षेत्रामध्ये जागृतीचा अग्नी तेवत ठेवा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संदेश देत अजूनही वेळ गेलेली नाही हा त्यांचा कविता संग्रह 2020 मध्ये कोरोनाच्या काळात प्रसिद्ध झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मातृसंघटनेत भारतीय बौद्ध महासभा आणि नंतर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडीमध्ये सक्रिय सहभाग त्यांनी घेतलेला आहे. सामाजिक अन्यायाची चीड निर्माण होऊन त्यावर आपल्या लेखणीद्वारे प्रहार करून नुकताच 25 जानेवारी 2025 रोजी त्यांचा बंड हा कथासंग्रह प्रसिद्ध झालेला आहे. ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या. यानंतर पुढचा गौरव नयन भाऊ भिकूराम मंडल यांचा करण्यात येणार आहे. पूजाताई सोनुले हे घ्या. सुरेखाताई भगत यांनी सुद्धा, जयाताई अजय भोगे यांनी सुद्धा कार्यक्रम म्हणजे कार्यक्रम आणि अतिशय त्या बिकट परिस्थितीमध्ये त्या करीत आहेत आणि त्यांना यश आल्यात का महिला? मालती मुकुंद मेश्राम यांनी सुद्धा आपला सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करते. मालती मेश्राम ताई. यानंतर मालती मुकुंद मेश्राम, आशा निरंजन धांडे, परमानंद वासनिक, ठीक आहे, त्यांचं यांनी सुद्धा आपलं गौरवपत्र स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते. प्रमिलाताई राहुल शेवले यांनी सुद्धा आपलं कल्पना चांगदेव जनबंधू यांनी सुद्धा गौरवपत्र स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करते.
दिले, दिले. या ठिकाणी गौरव म्हणजे सत्कार करण्यात येत आहे, त्यासाठी सत्काराच्या वेळेस टाळ्या ह्या वाजल्याच पाहिजे. कंटिन्यू टाळ्या चालू राहू द्या, टाळ्या वाजल्या. रमाई महिला मंडळ. जेतवन सरला राजेंद्र वानखडे यांनी सुद्धा गौरवपत्र स्वीकारावं असे मी त्यांना दिलं आहे. झालं, झालं. सुषमाताई निलेश ताजने, त्रिवेणी कॉलनी. यानंतर सरला राजेंद्र वानखडे, मैत्रेय बुद्ध विहार, मानव ढाले हिच्या स्मृतिदिनानिमित्त रमाईची मूर्ती सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती. शोभना अंजली रुपेश अडकणे यांचं सुद्धा गौरव सन्मानपत्र इथे देण्यात येत आहे. अंजली रुपेश अडकणे. तिडके यांचा सुद्धा सन्मान करण्यात येत आहे. धम्मशिला तिडके. साऊंड सिस्टीम दादा कुठे गेले आहे? मोबाईल घ्या ना, एखाद्याचा मोबाईल घ्या. या ठिकाणी भारतीय बौद्ध कार्यक्रमाच्या अध्यक्षा माया धांडे यांचं सुद्धा राज्याच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. मान्य असता म्हणून त्यांचं इथे स्वागत आणि सन्मान करण्यात असतो. जीवनात योग्य ते प्रयोजन असावं लागतं. जाणून घेऊया आजच्या कार्यक्रमाच्या प्रयोजनाची पार्श्वभूमी, म्हणजे कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करीत आहेत भारतीय बौद्ध महासभा महानगर महिला शाखा अध्यक्षा आदरणीय मायाताई झेंडे.